मुग्धा, जिल्हा परिषद निवडणुकीचं वातावरण सध्या आहे, सर्वत्र उमेदवार प्रचार करताना दिसतात. याच संदर्भातली बातमी आहे, काय आहे बातमी आपण पाहूयात. खालापूर तालुका पंचायत समिती निवडणुकीसाठी राष्ट्रवादी आणि शिवसेनेत मोठी चुरस असल्याचे पाहायला मिळते. पंचायत समितीचे सभापती पद सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित झाले असून शिवसेनेची अनेक वर्षाची सत्ता उलथवून टाकत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष सभापतीपद मिळवते का याची उत्सुकता आहे. साजगाव पंचायत समिती गणातून निवडून येणाऱ्या उमेदवाराच्या गळ्यात सभापतीपदाची माळ पडण्याची शक्यता असल्याचे मत राजकीय निरीक्षकांकडून व्यक्त केले जाते.
खालापूर तालुका पंचायत समितीच्या आठ जागांसाठी येत्या एकवीस फेब्रुवारीला निवडणूक होते. खालापूर पंचायत समितीवर गेले अनेक वर्ष शिवसेनेची सत्ता आहे. पंधरा वर्ष शिवसेनेला आव्हान देण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी पक्षाकडून केला जात असतानाही शिवसेनेचा भगवा मात्र पंचायत समितीवर कायम फडकत राहिला आहे. खालापूरमध्ये यावेळी शिवसेना स्वबळावर लढत असून राष्ट्रवादीच्या साथीला शेका पक्ष असल्याने राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या अपेक्षा वाढल्या आहेत. त्यामुळेच खालापूर पंचायत समितीवर राष्ट्रवादीचा तिरंगा यावेळी नक्की फडकेल असा दावा आमदार सुरेश लाड यांच्यासह राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. शिवसैनिक मात्र ग्रामीण भागात आमची मोठी ताकद असल्याने पंचायत समितीवरचा भगवा यावेळी कायम राहील असा विश्वास व्यक्त करताना दिसत आहेत. गेल्या काही निवडणुकांपेक्षा राष्ट्रवादीने यावेळी चांगले उमेदवार दिले आहेत, त्यामुळे शिवसेनेच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. सर्व उमेदवार सध्या प्रचारात व्यस्त आहेत. मतदारांच्या घरी जाऊन प्रचार करण्यावर भर दिला जातोय. भाजप, भारिप आणि मनसे यांनीही काही ठिकाणी उमेदवार दिले असले तरी तालुक्यात खरी लढत राष्ट्रवादी आणि शिवसेनेतच आहे. पंचायत समितीचे सभापतीपद महिलेसाठी आरक्षित झाले आहे, त्यामुळे पंचायत समिती गणातून निवडून येण्यासाठी महिला उमेदवारांचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचबरोबर बहुमतही आले पाहिजे यासाठीही प्रयत्न होताना दिसत आहेत. पंचायत समितीच्या आठपैकी चार जागांवर महिला उमेदवार निवडणूक लढवत आहेत. सर्वच ठिकाणी रंगतदार लढती होणार असल्या तरी साजगाव गणातून निवडून येणाऱ्या महिला उमेदवाराला सभापती पदाची अधिक संधी असल्याचे राजकीय निरीक्षकांचे म्हणणे आहे. साजगाव गणातून राष्ट्रवादीने तालुका युवक अध्यक्ष अंकित साखरे यांच्या पत्नी श्रद्धा साखरे यांना उमेदवारी दिली आहे, तर शिवसेनेने शिवसेना नेते गोविंद बैलमारे यांची कन्या आणि शेकाप नेते संदीप पाटील यांच्या भावाची पत्नी रेखा पाटील यांना रिंगणात उतरवले आहे. या दोघींमध्ये होणाऱ्या लढतीकडे तालुक्यातील राजकीय निरीक्षकांचे लक्ष लागले असून या दोघींपैकी एकीच्या गळ्यात सभापती पदाची माळ पडण्याची दाट शक्यता वर्तवली जाते. Bureau report, Sanwad Marathi.